You're watching Ahmednagar City Channel.
शेवगाव येथे दिनांक 27 रोजी धर्म आंदोलन करण्यात आलं आहे. शेवगावच्या तहसील कार्यालयाच्या बाहेर आंदोलन करण्यात आले. श्रीगोंदा तालुक्यात जीर्ण खनिज पथकावर झालेल्या जीवघेण्या हल्ल्याबाबत काम बंद आंदोलन. शेवगाव तालुका महसूल तलाठी संघटना यांचे काम बंद आंदोलन.
22 जून 2024 रोजी श्रीगोंदा तालुक्यामध्ये माननीय श्रीगोंदा तहसीलदार यांच्या भ्रमणध्वनीच्या आदेशावरून आमचे 3 मंडल अधिकारी आणि 6 तलाठी हे गौण खनिज वाळूच्या वाहनावर कारवाई करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी त्यांना JCB आणि टिप्पर आढळून आले. ते JCB आणि टिप्पर ताब्यात घेऊन कायदेशीर कारवाई करण्याकरता आमचे तलाठी व मंडल अधिकारी तिथे गेले असताना संबंधित वाळू तस्करांनी एकत्र येऊन 10 ते 12 जणांनी त्यांना लोखंडी रॉड व गजाने व दांडक्यांनी जबर अशी मारहाण केलेली आहे. तर आमचं या ठिकाणी शासनाला असे म्हणणे आहे की वाळू तस्करी, चोरी ही बाब अतिशय गंभीर आहे. यासाठी तलाठी हे काही शस्त्रधारी किंवा लष्करी दलातील नसतात, त्यांना कोणत्याही प्रकारचे ट्रेनिंग किंवा त्यांची शारीरिक चाचणी घेऊन निवड झालेली नसते पोलिसांसारखी, आर्मीसारखी किंवा इतर कोणत्याही लष्करी दलांसारखी. असे असताना वारंवार ह्या घटना होत असताना शासन तलाठी आणि मंडल अधिकारी किंवा तत्सम कर्मचाऱ्यांना अशा गौण खनिज कारवाईवर पाठवते. वारंवार आमच्या तलाठ्यांना मारहाण झालेले आहेत, जीवावर बेतल अशा प्रकारे ह्या घटना घडलेल्या आहेत. कोणत्याही वर्षी असं वर्ष नाही की त्या वर्षी गौण खनिज कारवाईमध्ये एखाद्या आमच्या महसूल कर्मचाऱ्याचं किंवा तलाठी बांधवाचं रक्त सांडलेलं नाही. असा सर्व प्रकार असताना आम्ही वेळोवेळी आंदोलन करत असताना, शासनाला निवेदन देत असताना आम्हाला शासनाकडून वेळोवेळी या कारवाईसाठी पाठविलं जातं. त्यासाठी कोणतेही शस्त्रधारी पोलीस सोबत नसतात, कोणत्याही प्रकारचं आम्हाला संरक्षण नसतं. वेळी अवेळी, रात्री बेरात्री जंगलामध्ये त्या ठिकाणी आम्हाला जावं लागतं. निश्चितच हे आमच्या कोणत्याही जीविताची हमी नाही, आमच्या कुटुंबाची हमी नाही. ही बाब अतिशय गंभीर आणि आमच्या कर्मचाऱ्यावर अतिशय अन्यायकारी आहे. त्यामुळंच आम्ही हे आज श्रीगोंदा तालुक्यामध्ये जी घटना घडली त्या घटनेचा निषेध व ज्या लोकांनी, ज्या गुंडांनी, ज्या वाळू तस्करांनी ही आमच्या कर्मचारी बांधवांना, तलाठी मंडल अधिकाऱ्यांना मारहाण केलेली आहे, ते अद्यापही केवळ एक आरोपी सोडता इतर आरोपी अद्यापही मोकाट फिरतायत. ही बाब अतिशय गंभीर आहे. त्यामुळे शासनाला आमचं म्हणणं आहे की सदर आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कडक अशी कायदेशीर कारवाई करावी व यापुढे कोणत्याही तलाठी मंडल अधिकारी किंवा महसूल कर्मचाऱ्यांना शस्त्रधारी पोलीस, एक नायब तहसीलदार किंवा तहसीलदार दर्जाचा अधिकारी आणि शासकीय वाहन या सर्व बाबी ज्या नियमात सांगितलेल्या आहे त्या असल्याशिवाय त्यांना कारवाईवर पाठवू नये व जे महसूल कर्मचारी किंवा तलाठी अशी कारवाई करणार नाही त्यांच्यावर काही कारवाई करू नये अशी आमची मागणी आहे.
निवेदन दिला का तुम्ही आता?
हो सर, आम्ही निवेदन दिलेलं आहे. निवेदनानुसारच आज आमचं कामबंद आंदोलन चालू आहे. आम्ही निवडणूक आणि आपत्ती व्यवस्थापन हे कामे वगळता इतर कामावर बहिष्कार टाकलेला आहे.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.